नमस्कार, मी Meera. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण बिर्याणीची रेसिपी पाहिली होती, त्यामध्ये तुमच्या खूप छान कमेंट्स आलेल्या, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आज मी तुम्हाला भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा तो दाखवणार आहे आणि त्याचबरोबर आपण पोह्यांचे लाडू कसे बनवायचे ते पण बघणार आहोत. चला तर मग मी तुम्हाला आधी चिवड्याची रेसिपी दाखवते. कोल्हापूर भागात नागपंचमीसाठी हा फराळ केला जातो. सर्वात आधी आपण चिवड्याची रेसिपी बघूया. त्यासाठी मी शेंगदाणे एक वाटी, फुटाण्याची डाळ एक वाटी, काजू अर्धी वाटी, मनुके थोडे, धने दोन चमचे, लसूण पाकळ्या पंधरा ते वीस घेतल्यात आणि सुकं खोबरं थोडं घेतले बारीक कापून आणि थोडा कढीपत्ता. हे मी भाजके पोहे अर्धा किलो घेतलेत चिवड्यासाठी. हे पोहे कुरकुरीत घ्यायचे आहेत आपल्याला. मी पहिल्यांदा पोहे चाळून घेते, ज्यामुळे याच्यातले बारीक कण बाजूला होतात. पोहे मी आता स्वच्छ करून घेतलेत. फोडणीसाठी मी लसूण चेचून घेते. मी एक मोठं भांडं घेतले फोडणीसाठी. मी अर्धा किलो पोहे घेतलेत, त्यासाठी मी एक वाटी तेल घातले. तेल आता तापलंय, त्याच्यामध्ये थोडी मोहरी घालायची. मोहरी आपली तडतडले, त्याच्यामध्ये थोडं जिरं घालते. मी आता कढीपत्ता पण घातलाय. यात लसूण घालायची. हे सगळं परतून घेऊन त्याच्यामध्ये काजू घालायचे. यातच एक चमचा धने घालायचे, म्हणजे चिवड्याला टेस्ट छान येते. पातळ चिरून घेतलेलं खोबरं पण त्याच्यामध्ये घालायचं. यात शेंगदाणे घालून थोडं परतून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये फुटाण डाळ पण घालायची आहे आपल्याला. मी हे सगळं फोडणीमध्ये भाजून घेतलंय. तुम्ही हे सगळं वेगळं तळून घेतला आणि पोह्यावरती घालून हे मिक्स करून घेतला तरी चालतं. आता हे सगळं भाजून झालं की शेवटला मनुका घालायच्या. हे व्यवस्थित भाजून झालं की त्याच्यामध्ये दोन चमचे हळद घालायची. हिंग पावडर थोडीशी घातले. हे मी तेलामध्ये थोडा वेळ परतून घेतले सगळं. साखर एक चमचा घालते. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं.
आता याच्यात काळं मीठ थोडंसं घातलंय मी. आता याच्यात तिखट घालायचं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी चिवड्याचे पोहे घालते. हे तुम्ही पळीनं पण मिक्स केलं तर चालतंय. हे जर तुम्हाला प्रॉपर मिक्स करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने पण करा. त्यानंतर पळीन पण थोडा वेळ मिक्स करून घ्यायचं. आत्ताच तुम्ही हा चिवडा थोडा टेस्ट करून बघा, याच्यामध्ये काय कमी असेल तर तुम्ही याच्यात ॲड करू शकता. चिवडा आता झालाच आहे. हे आता थोडा वेळ परतून घ्यायचा आहे आपल्याला. मी आता माझ्या पद्धतीने सोपी अशी चिवड्याची रेसिपी तुम्हाला दाखवले, ती तुम्ही नक्की करून बघा. आता मी लाडूची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य, पोह्याचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला चक्की गूळच घ्यायचा आहे, दुसरा कुठला गूळ घ्यायचा नाही. गूळ हा आपला चिकटच लागतोय. गूळ जर आपण चिकट घेतला तर लाडूसाठी आपण जो पाक बनवणार आहोत तो छान होतोय. गुळानंतर डिंक एक चमचा घेतलाय आणि चिवड्यासारखं आपल्याला याच्यामध्ये फुटाण्याची डाळ आणि शेंगदाणे पण लागणार आहेत. लाडूचे पोहे वेगळे आहेत, ते मी तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याआधी आपण फुटाण डाळ आणि शेंगदाणे भाजून घेऊया. लाडूसाठी आपल्याला फुटाण डाळ आणि शेंगदाणे जास्त भाजून घ्यायचे नाही आहेत, थोडे थोडेच भाजून घ्यायचे. जर जास्त भाजले तर लाडूची टेस्ट बदलते, त्यामुळे लवकर होईल तेवढं आणि कमी भाजून घ्यायचं. आता हे भाजून झालंय, आपण हे कडेला काढून घेऊ. आता आपण लाडूसाठी लागणारा पाक बनवूया. पाक करायसाठी मोठं भांडं घ्यायचं. सगळ्यात पहिला याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घ्यायचं. पाणी गरम होतंय तोपर्यंत मी डिंक चेचून घेते. डिंकची अशी ही बारीक पावडर करून घ्यायची. पाणी तापलंय, यात आता गूळ घालायचा. गूळ आता थोडा वेळ तसाच ठेवायचा, पाण्यामध्ये तो आपोआप वितळू लागतो. मोठ्या गॅसवरती आता वितळून घ्यायचा गूळ. आता गूळ हळूहळू वितळेल तोपर्यंत मी लाडूसाठी जे पोहे लागणार आहेत ते तुम्हाला दाखवते. लाडूसाठी पोहे हे असे लांब आणि पातळ घ्यायचे. आता गूळ कम्प्लिटली वितळला आहे. अशी चांगली उकळी आली की ते फिरवून घेत राहायचं. पाक असा दाट करून घ्यायचा. लाडू बांधण्यासाठी आपल्याला पाक असा दाटच लागतोय. पाच मिनिटं पाक शिजून घेतल्यानंतर आपण बारीक करून घेतलेला जो डिंक आहे तो त्याच्यामध्ये घालायचा.
आता हे परत दोन मिनिटांनी मिक्स करून घ्यायचं. पाक आपला झालाय का नाही हे समजण्यासाठी तुम्हाला मी एक ट्रिक दाखवते. बाउलमध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि अशा पद्धतीने पाण्यामध्ये हा गरम पाक टाकायचा. हा पाण्यात टाकलेला पाक घेऊन हातामध्ये गोळी बनवायची. ती गोळी अशी घट्ट झाली की समजायचा आपला पाक झालेला आहे. पाक आता तयार आहे. यात लाडूसाठी घेतलेले पोहे घालायचे. मी जसं घालते तसं घालताना ते मिक्स करून घ्यायचं, नाहीतर ते एका साईडला चिकटून बसू शकतं. आता पाक आणि पोहे मिक्स करून घ्यायचे. ते थोडं मिक्स झालं की भाजून घेतलेली डाळ आणि शेंगदाणे त्याच्यामध्ये घालायचे. गॅस बंद केले. हे गरम आहे तसं आपल्याला लवकर लाडू बांधून घ्यायचे आहेत. पाक गरम असतो त्यामुळे हाताला थोडा चटका बसू शकतोय, म्हणून हाताला थोडं पाणी किंवा तेल लावून घेतलं तरी चालतंय. मी जसं दाखवलंय अशा पद्धतीने लाडू घट्ट बांधून घ्यायचे. लाडू बांधताना ते घट्ट बांधून घ्यायचे, नाहीतर नंतर ते सुटू शकतात. जर तुम्हाला लाडू बांधायला येत नसेल तर मी ज्या पद्धतीने लाडू बांधलाय त्या पद्धतीने तुम्ही ट्राय करा. मी आता पटपट हे सगळे लाडू बांधून घेते. आता आपले लाडू पण तयार आहेत. लाडू जितके घट्ट बांधाल तुम्ही खाताना ते तितके छान आणि कुरकुरीत लागतील. जर तुम्हाला ही चिवड्याची आणि लाडूची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. नागपंचमीच्या आधी हा रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि असे कुठले व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मी आता भेटते माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So bye bye.